शेतकरी_संघटनेचा, शेतकऱ्यांना पीक विमा, पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा कंपन्यावर गुन्हे दाखल, पीक विमा आमच्या हक्काचा.
नमस्कार, जालना लाईव्ह या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते श्री मयूरभाऊ बोर्डे शेतकऱ्यांच्यासाठी आज जानेफळ येथे बेमुदत उपोषणासाठी बसलेला आहे. तरी आपण त्याच्याशी चर्चा करूया. आपण उपोषणासाठी बसलेला आहे शेतकऱ्यांच्या, काय आपल्या मागण्या आहेत सरकारकडे?
खरं तर बेमुदत अन्नत्याग आंदोलनासाठी आज सकाळी 11 वाजेपासून जानेफळ पंडितच्या या मंदिरावर या ठिकाणी आम्ही सगळेजण बसलोय. गेले 3-4 वर्षापासून सातत्याने या महाराष्ट्रातला शेतकरी हा नैसर्गिक संकटांना सामोरं जातोय. सोयाबीन कापसाला भाव मिळत नाहीये. तुटपुंजा भावात शेतकऱ्यांचा म्हणजे खर्चही निघत नाही अशी परिस्थिती सोयाबीन आणि कापसाची या ठिकाणी आहे. प्रामुख्याने सोयाबीन, कापूस आणि मिरची पिकवणारा हा भाग आहे. फळबाग काही मोजक्या गावामध्ये आहे, परंतु आसमानी सुलतानी संकटांना सामोरं जात हा शेतकरी सामोरं जातोय. जाफराबाद भोकरदन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या खरीप 2023 खरीपच्या काळामध्ये 21 दिवसाचा पावसाचा खंड पडला आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं 100% नुकसान जवळपास त्या ठिकाणी झालं. त्याचबरोबर येलो मोझॅक नावाचा आजार सोयाबीनवर आला आणि शेतकऱ्याचं होतं नव्हतं सोयाबीन सगळं चाललं गेलं. शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाईची घोषणा केली. 25% अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडला, परंतु 75% जो काही पीक विमा शेतकऱ्यांचा बाकी आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून देखील जमा झालेला नाही. आणि म्हणून रब्बीमध्ये देखील तसेच पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी जाफराबाद, भोकरदन आणि जालना जिल्ह्यामध्ये आहे. रब्बीचा हरभरा पूर्ण गेला आणि हरभऱ्यावर देखील मोठा व्हायरस त्या ठिकाणी आला आणि शेतकऱ्याचा हरभरा गेला, तूर गेली, मका गेलं. तर त्याच्यामुळे रब्बीचा देखील पीक विमा हा कंपनीकडे आहे. युनिव्हर्सल सॅम्पो नावाची कंपनी 2023ला या जालना जिल्ह्यामध्ये होती आणि त्या पीक विमा कंपनीकडे शेतकऱ्यांचा कोट्यवधी रुपयाचा पीक विमा हा बाकी आहे. 2021 आणि 22ला रिलायन्स नावाची कंपनी होती, त्या कंपनीने देखील शेतकऱ्यांना पीक विमा दिलेला नाही आहे. आणि 2022, 23, 22ला प्रामुख्याने HDFC Ergo नावाची कंपनी होती, तिनं देखील शेतकऱ्यांची फसवणूक केली. आणि म्हणून आमची पहिली मागणी या ठिकाणी अशी आहे की ज्या कंपन्यांनी शेतकऱ्यांना पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला नाही आहे, नुकसान भरपाई होऊन 15 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांचे सर्वे केले नाही आहेत, आणि म्हणून त्या कंपन्यावर सगळ्यात पहिले गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही मागणी आमची या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट अशी की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या तीनही कंपन्यातून एक रुपया, शेवटचा रुपया जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत अन्नाचा कण सुद्धा घ्यायचा नाही या ठिकाणी मी ठरवलेलं आहे. आणि म्हणून आता काय व्हायचं ते होऊ द्या, जीव गेला तर चालेल, पण शेतकऱ्याच्या पदरामध्ये न्याय मिळेपर्यंत मी उठणार नाहीये, अशी भूमिका या ठिकाणी मी या ठिकाणी घेतलेली आहे.